हॅलो बोला पालवे हा सेंदुरकर बोलतोय बोला बोला कधी गेला घरी होय चार ला नाही नाही कोणीच आजर नाही झाले दुब्या जाग मोक पारदेव म्हणतो का म्हणजे तुम्हाला ऑफिसला बसायचं कोण पारदे साहेब आहे का सांगतो मी तुम्हाला किंवा विभाग प्रमुख आहे का त्याचा काही संबंधच नाही ना हा तर तो, तो आयुक्त आयुक्त साहेब नाहीये आणि विभाग प्रमुख नाहीये त्याचा काय संबंध आहे आता हे झालं पुंड साहेबाचा विषय पुंड साहेबाला आपण काम करतो आपण त्यांना हप्ता काय दोनशे पाचशे देतो सगळ्या जास्त आपण दिला यावेळेस हा या वेळेस आपण मंगळवारी गेलो होतो तू तीनशे रुपये दिला मी सहाशे रुपये दिला का नाही दिला दिला ना मग आता मग आता ते म्हणते याला फोन करा त्याला फोन करा तू आलाच नाही तू गेलाच नाही मग काय फोन केला फोन नाही केला दुपारी फोन केला मला त्यांनी काय आला फोन केला मी उचललाच नाही असं झालं ते तुम्ही शंभर रुपये भर दाखवला काय बन दाखवलं मग पैसे टाकले कोणी कोण टाकले मला नाही माहिती अरे इथं बस स्टँड वर पूर्ण अतिक्रमण चालू आहे दोन दो चार गाड्या आहेत लागलेले ते पैसे देत नाहीये आणि शंभर रुपये दाखवलं त्यांनी मग ते साहेबांनी पुंड साहेबांनी टाकला का पैसे काय टाकला का आणि असं नाही ना आपण सगळ्या गोष्टीने सगळं करतो त्यांना हफ्त्याला तीनशे पाचशे सगळं चालू आहे ना आणि त्याच्यामध्ये ते त्यांच्या जवळचे माणसं घ्यायचे आणि चांगल्या बाजारला द्यायचे आणि आपण थांबायचं असं असं झालं मग ते काय म्हटलं ते त्याच्यामध्ये जाऊ दे आता बघा तुमच्या हिशोबाने जाय का नाही ऑफिसला बसायचं तर मी उकळतो ना ऑफिसला मला काही अडचण नाही म्हणा नाही आपण तयार आहे ना कधी पण ऑफिसला आपलं आपण शिपायचं आपलं काम आहे आपण ऑफिसला बसायला तयार आहे ना आपलं काही अडचण नाही ना पण आता त्याला मला <coughs> काम द्या म्हणा अरे मला एवढं म्हणायचं आहे की आता जवळजवळ सतरा अठरा महिने झाले मी ओ, मार्केट विभागामध्ये काम, काम करतोय तर मी सतरा अठरा महिन्यामध्ये माझे मॅक्झिमम कमीत कमी दहा सुट्ट्या झाले दहा दा, सुट्ट्या दहा सुट्ट्या सतरा महिन्या मैं, अठरा महिन्यात दहा सुट्ट्या कशाला म्हणतात शनिवार रविवार सनसूत गवर्नमेंट हॉलिडे सगळे मिळून हा वाटलं असतं त्यांनी रेकॉर्ड काढावा त्याचा रेकॉर्ड चेक करावा त्यांनी सुट्ट्या किती आहे आणि अमक्या गेला सुट्टीवरण तमका गेला सुट्टीवर पंधरा दिवस, करन, दिवस कर आठ दिवस कर आपणच केलं ना ऍडजस्ट केलं का नाही केलं केलं ना केलं ना मग मग त्याच्यामध्ये आता सगळं त्यांचे दिवस भरले त्यांचं सगळं झालं मग आता आपल्याला असं करायचं म्हणलं काय मतलब बेवढा बर पैसे पण घेऊ राहिले ना असं नाही ना की ब नाही नाही घेऊ राहिले पैसे घेऊ राहिले पाचशे घेऊ राहिले तीनशे घेऊ राहिले चारशे घेऊ राहिले सगळं घेऊ राहिले ना आज घेत नसेल तर गोष्ट वेगळी भाऊ तू असंच कर तू तसंच कर पैसे हप्त्याला पैसे चालू आहेत ना त्रास कर पाचशे देतो तू तीनशे देतो मी तीनशे देतो दुबे देतो पाचशे सगळ्यात सगळेच पाचशे पाचशे देते का नाही तेवढा आहे मग काय काय मतलब आहे त्याच्यामध्ये सांग बर मला तू बरोबर पाहिजे ना काय काढायला पाहिजे पालवे तुम्हाला एक सांग मग त्यांनी एवढे दिवस आपण ऍडजस्ट केलं मग यांनी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे आता माणसं कमी ठीक आहे पाच माणसाची बदली झाली एक माणूस आलाय चार माणसं कधी येतात काही येतात मग तो ऍडजस्टमेंट करायला पाहिजे कर का नाही काही एखाद्या एखाद्या एखाद्याच्या माणसावर काम टाकलं मग त्यांनीच करायचं का दुसरे काहीच नाही करत आहे का दुसरे पण माणसं आहे ना ऑफिसला दुसरे पण माणसं आहेत ना काहीच करीत नाही आता काही करत नाही काही काही करत नाही राव आता विभाग प्रमुख आहे त्याची त्याची कारकिर्दी कार कशी पाहिजे त्यांनी कसं काम केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे किती टॉर्चर करतो अरे बापू बापू काय टॉर्चर करतो बापू कुठे पैसे घेतो ना पाचशे रुपये माहिती हप्ता घेतोच ना पाचशे रुपये घेतो ना मग बापू काय टॉर्चर करणार आहे नाही नाही बापू त्यांना टॉर्चर करतो तो हा का कोण बापू करतो का तो करतो साहेब साप करतो बापूला कशावर बाप मनाव नाही तुला काय कर म्हणत आता बापू जुने माणसे आहे आता त्यांचे जवळ 37 38 वर्ष सर्विस झालेली आहे आर होऊ आता तू ऐक ना मला काय म्हणायचं आहे तू आता तुला दोन तीन वर्ष झाली मला पाच सहा वर्ष झाली आहे आपल्यासारखा नवीन माणूस यांच्या खाली दप्तणं ना मग तो मी नाही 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 हे हे माणूस आहे ना मी ऐकून घेत नाही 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 हे माणूस दमडाटे करून हे हे करून आपला दाबायचा प्रयत्न करतेस आणि हे जे जुने माणसं आहेत का मग हे नाही त्यांना जुमानत मग हे बरं आहे का का नाही विषय पण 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 मी मी तुम्हाला तुम्हाला सांगू सांगू आता बरोबर पालवे आपल्याला आपल्याला अजून बरच वर्ष सर्व्हिस करायची सगळं करायचं पण हे बरोबर नाही ना जो ऐकत नाही त्याला काही सांगायचं नाही दोन मिनिट ऐक ना माझं जो ऐकत नाही त्याला काही सांगायचं नाही आणि जो ऐकतो त्याच हे करायचं मग काय फायदा आहे सांग बरं तू तू लिपिक मधून लिपिक म्हणून काम करतो मला माहितीये तू पूर्ण कॉम्प्युटरचं ई प्रणाली वगैरे सगळं सगळं ते डाटा एंट्री वगैरे सगळं काम करतो तू सगळं फीडिंग बिडिंग सगळं काम करतो तू आणि बाकी बाकीचे दोन तीन क्लार्क आहे त्यांचं काय काम आहे काय हाय का नाही काम हाय का नाही का फक्त टप्पाला आवक जावकच काम आहे का नाही ना मी ऐकूनच घेत नाही मला मी थोडा दिले आकडे गेलं काही सगळं निघून आलो टाइम झाला हे लिपिक लिपिक पण रस्ता बाजूला पाठवता ते आणि त्यांच्याकडे काही हे आपलं शॉपिंग कॉम्प्लेक्स नाही काही नाही काही नाही काही नाही आता मी आज जवळ जवळ सगळे शॉपिंग कॉम्प्लेक्स मी आज हे केलं सगळ्या नोटीस पाठवलं माहितीये का आज मी हा हा सगळ्या नोटीस दिल्या मी फक्त एक दोन चार मला म्हणले ते नाही का आमचं आहे पण तुम्ही कस काय नोटीस देताय थोडीशी त्याच्यामध्ये हे झालेले की नीले म्हणून पण मला असं म्हणायचं आहे की सगळे हप्ते घेते सगळं करते मग असं हे शारीरिक त्रास नाही द्यायला पाहिजे त्यांनी तुम्ही सरळ स्वच्छ धुतल्या जे असतात ना तुम्ही पैसे घेत नाहीये तुम्ही हजार पाचशे रुपये हप्ता घेतात तुम्ही असं नाकवर करून बोलायला नाही पाहिजे ना बरोबर बरोबर आहे की नाही तुम्ही म्हणतात यांनी आयुक्त साहेबांनी असं केलं उपायुक्त ने असं केलं उपायुक्त साहेबांनी असं केलं तसं केलं अहो मग ते सगळे यांचे तुम्ही सगळे साहेब लोकांचे नाव घेतात तुम्ही हफ्ते खाता कशाला बरोबर आहे ना हा खरं खाता नाही खाता काय ना तुझ्याकडून किती घेतले घेतले का नाही तीनशे पाचशे घेतले का नाही मी देतोय दर आहे मला मी तीनशे देतोय बेलेकर पाचशे देतोय रासकर पाचशे देतोय दुपे पाचशे देतोय सगळे पाचशे देते की नाही देते नमस्कार सगळे पैसे घेऊन पण मग यांचं असं काय ऐकून घ्यायचं पण आता काय नाही नाही तुम्ही धुतल्या तांदळायचे तुम्ही काम, काम करा ना व्यवस्थित तुम्ही काम व्यवस्थित करा सगळे जण व्यवस्थित काम करतील आणि परत म्हणायचं की बा मार्केट विभाग बदनाम झाले मार्केट विभाग बदनाम झाले मार्केट विभाग बदनाम झाले आणि मग आयुक्त साहेबांनी असं सांगितलं उपाय साहेबांनी असं सांगितले तुम्ही प्रमुख तुम्ही शाने व्हा ना मी नाही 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 माझं म्हणणं असं आहे विभाग प्रमुख तुम्ही हप्ते घेऊ नका तुम्ही हुशार व्हा आणि सगळ्यांना हुशार करा तुम्ही खरं कुठे आहे सगळ्यांकडून पैसे घेतो ना कोण आहे सांग बर मला कोणाकडून पैसे नाही घेत कोणीच नाही असं कोणीच असं नाहीये सात आठ कर्मचारी जे आहेत सगळ्यांकडून पाचशे पाचशे चालू आहे मग काय म्हटलं आहे मध्ये नाक वर करून आणि तोंड वर करून बोलायचं काय म्हटलं वेदारे मध्ये मी समका मनोच घ्यायचं घेत नाही घेत मी मला कारण पालवे साहेब आता तुम्ही लिपिक घेत मी शिपाई कर्मचारी मी घेत नाही पण मी जे मला त्यांनी जे जे मला काम दिले मी ते पार पाडले की नाही पाडलंय आहे ना आता मस... त्यांनी मला काल त्यांनी मला काल म्हणले की भाऊ मंगळवार मध्ये जाऊन आज कर्मचारी नाहीये मंगळवार मध्ये पावत्या फाडा तुम्ही आपण पावत्या फाडल्या फाडल्या ना मंगळवार मध्ये जाऊन पावत्या फाडल्या आपण दीड हजार रुपये आपण भरना केला त्यांना तीनशे तीनशे रुपये दोघांचा मिळून हप्ता दिला तिला त्याच्यानंतर मग ते म्हणले की बुवा तुम्ही आज शेंदुरकर तुम्ही आज भारण्याला जा भारण्याला गेलो मी साडेतीन चार वाजता मी गेलो होतो सहा वाजले भरण्यामध्ये कसं झालं की शिक्का नाहीये अकाउंट नंबर नाहीये हे नाहीये ते नाहीये बरोबर आहे मस्त गेला तिथं मस्त खरं आहे तुमचं पण आता मी काय सांगतोय कोणताच मला नाही घ्यायचं फोन बंद असला तर बंद एकदा भारना देऊन टाकायचं काय आकडा नाही फोन बंद येतच नाही तू काय कर आपलं मत असं असत मी एकदा ऑफिस मधून निघलो मी परत ऑफिसला तोंड दाखवत नसतो मी गावा आव मला एवढं समजतं पालवी साहेब मला एवढं समजतं तुम्ही व्यवस्थित काम करताय ना सगळं तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या फॉलोअप मध्ये आहे तुम्ही आपले विभाग प्रमुख कुंड साहेब सगळ्या वरिष्ठ आयुक्त उपाय उपायुक्त साहेबांच्या फॉलोअप मध्ये आहे सगळं खरंय ते जे सांगतात त्या पद्धतीने ते काम करतात ते वसुली सगळं भारणावाड वसुली सगळं काम करतात ते सगळं व्यवस्थित करतात ते मग तुम्ही हफ्ते काय घेता ते पाचशे पाचशे रुपये हफ्ते काय घेतात आपण काय म्हणू साहेब घ्यायला नाही पाहिजे ना तुम्ही सगळं करताय व्यवस्थित पण घ्यायला नाही पाहिजे ना आणि तुमच्या फेवर मधल्या लोकांना तुम्ही जे पाहिजे दे ते बाजार देता ते तुम्ही ते तुम्हाला वाढून पैसे देतात ते कोणी दहा हजार देत कोणी वीस हजार देत पाच मिनिट तुम्हाला फोन करू पाच मिनटं हा